वळूयात पुढच्या बातमीकडे. Amit Shah यांचा गडचिरोली आणि वर्धा दौरा रद्द झालेला आहे. नक्षली कारवायांच्या पार्श्वभूमीवर Amit Shah यांचा हा दौरा रद्द करण्यात आलेला आहे. Amit Shah हे गडचिरोली आणि वर्धा दौऱ्यावर होते. विदर्भामध्ये त्यांची प्रचार सभा होती, मात्र नक्षली कारवायांच्या पार्श्वभूमीवर Amit Shah यांचा हा दौरा रद्द करण्यात आलेला आहे. गडचिरोली आणि वर्धा दौरा Amit Shah यांचा रद्द करण्यात आलेला आहे. आज Amit Shah हे गडचिरोली आणि वर्धा दौऱ्यावरती होते, मात्र नक्षली कारवायांच्या पार्श्वभूमीवर हा दौरा रद्द झाला. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम प्रकाश चुनारकर. ओम प्रकाश, Amit Shah हे आज खरं तर विदर्भ दौऱ्यावर होते, मात्र दौरा त्यांचा रद्द झालेला आहे. काय अधिकची माहिती आहे या संदर्भात?
जान्हवीजी, अगदी खरं आहे. विदर्भामध्ये एकूण 4 दौरे होते आणि त्यापैकी पहिला दौरा जो आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये होता आणि शिवाजी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये डॉक्टर मिलिंद नरोटे यांच्या प्रचारार्थ ते आले होते, येणार होते आणि अशातच यांचा प्रचार दौरा कॅन्सल झालेला आहे.
जी
एकूणच एकच नाही गडचिरोली तर विदर्भातील चारही दौरे कॅन्सल झाले आहे आणि ते तातडीने नागपूरवरून दिल्लीला रवाना झाले आहे. कारण अद्याप कुठलंच कळलेलं नाही. पोलीस विभागाची विचारणा करण्यात आली होती, परंतु त्यांनी कुठलंच कारण दिलेलं नाही.
जी
या आधी सुद्धा Amit Shah यांची सभा होती, मात्र त्यावेळी सुद्धा ते आलेले नाही. आता महत्वाचं म्हणजे कालच संध्याकाळच्या टायमाला पर्लकोटा नदीच्या बाजूला 2 सदृश स्थितीत बॉम्ब आढळले होते आणि त्यापैकी एक जागीच फुटला होता, तर दुसरा पोलिसांनी व्यवस्थित ठिकाणी निष्कासित केले होते. कुठली जीवितहानी वगैरे झाली नसली तरी असं म्हणता येईल गडचिरोली जिल्हा हा नक्षलग्रस्त असल्यामुळे कदाचित त्या कारणास्तव काही कॅन्सल झाला असू शकेल किंवा अन्य कुठले कारण असू शकतात. मात्र या ठिकाणी जी सभा आहे ती सभा आयोजित केलेली आहे. स्मृती इराणी येथील अशी शक्यता वर्तवली आहे.
जी जी
अद्याप मात्र कुठल्या कार्यकर्त्याशी बोलणं झालेलं नाही, परंतु सभा ती ठिकाणी आहे. फक्त Amit Shah यांचा दौरा रद्द झालेला आहे.
जी जी जी
तर दुसरीकडे वडसामध्ये प्रियंका गांधी यांचा प्रचार सभा काही वेळातच होणार असल्याची शक्यता आहे. त्यांचा टायमिंग सकाळी 10:30चा होता, परंतु
जी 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 धन्यवाद ओम प्रकाश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.